तुला काय सांगू, अरे औंदा वाडी लावायची होती पण पाणीच नाही मिळलं. विहिरीला पाणी नाही, नदीला पाणी नाही, काय करावा समजत नाही.
अरे काय सांगतोस, मी पाचशे बो- फूट बोर मारला तरी एक थेंब पाणी नाही.
काय काय सांगतोस काय?
सगळा पैसा फुकट गेला. मग
मग आता वाडी लावायची कशी त्या येन पडलाय, त्यासाठी काय करावा?
हा, काय करणार?
अरे ही अशी परिस्थिती का ओढवली याचा कधी विचार केलाय का आपण?
नाही,
अरे किती पाऊस पडतो रे आपल्याकडे, पण जेवढा पाऊस पडतो तेवढा धोधो वाहून जातो. म्हणून आपण कुठेतरी ह्या पावसाच्या पडणाऱ्या पाण्याला अडवूया, त्याला थांबूया आणि जमिनीत मुरवूया, तरच पाण्याची पातळी वाढेल आणि पाणी टंचाई सुद्धा मिटेल.
पण त्यासाठी काय करावं लागेल?
अरे त्याच्यासाठी सोप्या गोष्टी आहेत. त्याच्यासाठी आपल्याला आपल्या घराच्या छतावरून पडणारं पाणी यासाठी रेन वॉटर हार्वेस्टिंग करावं लागेल, जलतारा करावं लागेल, शोष खड्डे खोदावे लागतील, शेततळे, वनराई बंधारे, विहिरी खोदाव्या लागतील. म्हणजे पावसाचं पाणी अडलं जाईल आणि ते जमिनीत मुरलं जाईल. पावसाचं हे पाणी अडवूया,
पावसाचं हे पाणी अडवूया,
अडलेले पाणी जमिनीत मुरवूया.
अडलेले पाणी जमिनीत मुरवूया.
पाण्याची पातळी वाढेल हो, पाणी टंचाई मिटेल हो.
पाण्याची पातळी वाढेल हो, पाणी टंचाई मिटेल हो.
सारे गावकरी मिळून कामाला लागूया,
सारे गावकरी मिळून कामाला लागूया,
अडलेले पाणी जमिनीत मुरवूया.
अडलेले पाणी जमिनीत मुरवूया.